एवढे आला का किती दिवस असं रे?
काय आईचा दाना नाही हो.
काय?
आकडा लावलेला आकडा गेला, त्याची काहीतरी सोय करायला लागते.
पैसा ना पाणी बाबा, आणि प्यायची सोय करावं लागते.
नानाच्या आईला चुना लावायचा.
जरा लय दारू छान दारू चला यार. काय?
मग काय करायचं?
असं काहीतरी करू काय, दारू पण फुकाट मिळली पाहिजे, मटण पण फुकाट मिळलं पाहिजे, सगळं ओके, निवांत नुसतं झोपायचं, प्यायचं, खायचं, असलं काहीतरी लावू रे बाबा डोक्याला. ते सोड फेटा, काहीतरी सुचव चांगले. ए लय उगाच.
आईला डोळ्यात गेलो. अरे एक प्लॅन आहे माझ्याकडे. हा, खाली रप्प्याकडे जाऊ.
बोल.
हॅलो, अरे गाडी आहे का? अरे 50 रुपये नाही, 30 रुपये टाकतो बघ. हे चल, गाडी पण जाते त्याच्या आईला ते.
ना, ना, जाऊ का?
ह्या नाना त्या आईचा दाना एक दिवशी याला चुना लावू.
आता तात्पुरता दुसरा.
ए नाना, 30 रुपये आहेत का?
ए नाही नाही, जावा जावा. ए आई घाले नो बांधून जावा. आई घाली आता कोणाला चुना लावायला चालली काय माहित.
जाताना तेवढं शर्ट बदलून जाऊ काय?
होय लागा, तंबाखूचा डाग पडला. चला आईला मी.
थोड्याच वेळानंतर. हॅलो, कोण
बोलू किती लाव?
जरा काम आहे तुझ्याकडं. किती? 160.
काय करा?
इकडे इकडे, तुला 250 रुपये देतो. काय 250 रुपये देतो, फक्त आमच्या गावातलं कोण चिकन किती किती नेते तेवढं फोन लावून सांग. सांगतो का? त्याचं काय ते देऊन टाकतो ते यायला हं? करतो का? चालतं, डन.
फक्त फोन लावा आम्हाला बाबा, ह्याने ह्याने एवढं नेले. हा.
पैसे तर दिले ते मला मला गोच्यात आणून मी झालं.
काही वेळानंतर.
बोला.
कामाला आहे का?
कामाला.
कामाला किती आहे पगार?
आई काय पोट.
बरं, एक काम होतं आपलं.
बोल.
सांगे भाऊ.
पगार किती आहे माहिती तुला?
200.
तुला 250 रुपये देतो. काय 250 रुपये देतो आपले.
एक काम करतो का? बोल. आमच्या गावातली कोण पोरग बिरग आलं का माल बिल न्यायला, तेवढं आपल्याला फोन करून सांगत जा, तेवढं तेवढं नेलं तुला 250 रुपये देऊन टाकतो. होय बा.
मालकाला पण आमच्या या ओळख सांगू अशी अशी मलेली काय काय तुझं तुला पैसे देतो मी आता 250 रुपये कॅश पण देत नाही, फोन पे मार.
हा, ओळख सांगू. फोन पे वरून टाकतो या इथे.
हा फक्त माझा नंबर घे आणि माझ्या गावात कुठली आली फोन लावायचा बाबा ह्यानी एवढी नाही. हा
ह्यात काय आहे?
काय करता तुला पुन्हा यायला चालतंय जाऊ.
हो.
हा फोन लावायचा मला चालतंय.
येऊ का?
चल.
थोड्याच वेळानंतर.
बाटली घातल्या.
हाय ते घ्या, चल.
बघ ना आता नीट बघ, पुढची खेळ करशील.
हाय ते, हाय ते, चल. येऊ. हॅलो.
हॅलो, तुमच्या गावातली दोघ जण आलती, त्यांनी नेल्यात.
ए धन्यवाद भाऊ. ए, चल, आई घालून. त्याच्या आईला चप्पल.
A few moments later.
इकडे तर गेली नसतील.
अरे इकडे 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 बटी घर बिर इकडे कशा जाईल?
अरे तो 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 दिसल्या. चल चल लवकर लवकर बस. आईच्या बस बस बस.
काय करला रे?
होय.
घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये. बस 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 बस.
बस बस बस. गाडी चालू लावतो मी.
लाव लाव.
त्यांच्या
काय
काय नाही, स्टिंग प्यायला.
तू त्या बारीकचा पोरगा ना?
स्टिंग प्यायला.
बारीकचा पोरगा ना तू?
नाही.
तू त्या तात्याचा वरच्या आळीचा. करा करा काय नाही, मी बघा आलो रे. चल दे हे बस. Green label.
हा.
Green label.
Sting आहे, स्टिंग आहे.
आई घातली.
अरे दादा आम्ही सगळं करून बसलोय, तू आम्हाला नका शिकवू.
जाऊ बर.
स्टिंग सांगे.
स्टिंग आहे हो, स्टिंग आहे.
बरे बस बस, भिऊ नका भिऊ नका बसा.
अरे हे
हे आमचं नाही.
मग बस बस आपला
हे आमचं नाही तर होतं.
लगा लगा
इथं आलो आम्ही, चावले
ब्रँड तर ना.
बसावं लागते लागा, बसावं लागते.
हो म्हणून आलतो इथं.
बस आहे बस.
हे लगा जागा द्या गेला आम्हाला.
ते गार सावलीत बसलो आम्ही.
अरे बसल्या कशा काय तुमच्याकडे?
आम्ही स्टिंग प्यायला लागलो.
बाटल्या इथं इथं पाटील आहे.
आम्ही स्टिंग प्यायला हो.
स्टिंग प्या.
मला का नाही आता.
माफ करा हो, माफ करा.
जाऊ
अरे
नाही नाही,
ए तू काय
जाऊ, परत
माफ करा.
बस, थांब थांब.
माफ करा, माफ.
शांत बस तू. पॅक भर चल.
काय काय?
सांग पॅक भर.
पॅक बरोबर.
बरा बरा चला.
बर, मी कसं बाटली पिऊ आहे मी?
तुला तेवढा खांब्या जाते का?
आईला
जाते का तुला खांब्या?
बर चल.
बरे.
पुन्हा जायचं.
वर चाळीचा.
अरे तात्याचा आणि ही बारीक रावच आहे.
ए पिऊ द्याला, पिऊ दे. ए पिऊ.
आम्ही शिकू की पहिला ऐकायला ए, शिकवत असते पहिला तरी सांगतो मी तसं.
बर चल हा.
हा
ए, इकडे बघ.
ए
काय
नाही नाही.
काय काय म्हणला तू?
चकना उडा.
पिऊ आम्ही.
ठीक आहे.
चकना आमचा.
असला चकना असतं काय एवढं छावण्याने लागा, पैसे पण नाही ते तुमच्याकडे.
ए, चकना आहे का?
हे असले चकना असतंय.
चकना.
लय कडू लागला.
हा.
लय कडू लागला.
पॅक दुसरा घे.
भर की.
ही नाही का ते घे.
थांब थांब, पॅक भर.
आमचा
पॅक भर.
आमची
दारू चांगली नाही रे.
तुम्ही काय करायला?
घे धर जरा. काय म्हणला तू?
तुम्ही काय करता?
कितीला आहे तू?
हान हान ए.
आद्या.
बस, इथं बस, इथं बस.
आद्या. थांबा. ए थांब. थांब. ए, पॅक बस.
बॅग भरतो भरतो. सॉरी, परत नाही, परत नाही.
ए, उचल उचल ते, उचल.
मी आमच्या गावातला हो तुम्ही. मी आमच्या गावातला म्हणून तुम्हाला सांगायला लागलो आम्ही.
उचल ते.
चांगलं.
तुला चकना कुठं आहे?
नाही नाही, परत नाही.
दोन गोष्टी तुला मी नाही सांगाल, मग ती तुमचं ऐकायचं का?
आमचं चुकलं चुकलं.
हे तर काय तुम्ही मनावर घेऊन ती पेले बाटली लावली त्याने. हा ए थांब नको.
ए, तू काय म्हणला तू? ए थांब रे.
की आद्या, यांचं पण नाव सांगायचं आपण रे काकूला.
ए तुझा.
तुमचं नाव सांगणार की?
हा. ए अरे
हा, सांगणार तुमचं पण नाव.
काय काय
काय तुम्ही पण प्यालाच की दारू?
बरं थांब थांब का.
काय काय
सॉरी, नाही सांगत किरण्या.
ए.
अरे पण आपलं वय ह्यांचं वय हे आता 10वी 11वीच्या परीक्षा दिल्या तुम्ही, दिला का नाही?
ए बर, मला सांग.
आणि तुम्ही आता जर दारू प्यायला लागला आणि गावाच्या आईला धावा लागला
मला सांग.
गावाचं नाव रोशन करताव काय तर दारू पित बसताव. आमचं काय झाले गेले आम्हाला गेले गावातलं एक पण माणूस चांगलं म्हणत नाही. ए मारू ऐक ऐक ए आधी ऐक म्हणजे.
आद्या सांग, आद्या काकू सांगेल, मी जाईन काकू परत
ए
ए ए ए
सांगतो आद्या.
तू इकडे बघ.
तुझ्या ए.
आद्या
ए थांब रे, ए तू इकडे बघ.
आमचीच पिऊन.
तुमचे पिऊ म्हणजे किती पैसे घालवले तू?
आमची आम्ही 1,500 घालत.
किती घालवले? ए पैसे दे रे, पैसे दे, पैसे दे. 1,500 पाहिजे का?
1,500 रुपयाची दारू आणलेली आम्ही.
ए 2000 देतो तुला, 2000 देतो, 2000 देतो,
किती झालं तुझं? किती झालं?
1,500.
2000 देतो तुला. तू एका शब्दात बोल, चल.
ए पैसे आहेत तुझ्याकडे?
पण आम्ही काकूला सांगणार आहे तुमचं पण.
पैसा आहेत? ए ए ए ए
ए तू कुठल्या पण जागेदारला तू
सगळंच खाल्लंय आपलं.
ए ए ए, थांब ए, थांब.
ए तू
कुठली काकू? काकूच काय आहे बाळा इथं?
तू वरच्या चौकात राहतो, मला माहिती आहे की. आद्या
ए ए तुम्हाला दारू
ह्यांची गेम वाजवायची.
वाजवणार आम्ही गेम.
दारू पाहिजे का?
संपली आता काय यात काय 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 यात?
हे आमची
राहिलंय का काय ठेवलं यात?
ए ए बर थांब, बर थांब.
ए ऐका बाळा, हो का दारू चांगली असते का?
आता मला पण लई झालं.
तुम्ही सांगा. ए थांबा, ए थांबा, ए पडतील, बस खाली. दारू चांगली असते का? चांगली असते का?
मग तुम्ही का प्याता?
आमचं वय झालंय का गेलंय.
आम
त्याच्याकडे बघ, त्याची अवस्था बघ. त्या आय घरात चार चपात्या खाते तुम्ही कसं आहे ती. तुझा आधीच हलवल्यासारखं आहे. तुझी दारू पेल्यावर तब्येत काय वाटणार आहे रे? हा.
दारू कोणी विकली?
हम्म?
ह्याच्याकडून
कुणी सांडली?
सांगितलं दादा.
ए, मी नाही सांडली, मी नाही सांडली.
चुकून सांडली.
अरे बाटली पडली.
दारू अमृत आहे. मग त्याला नीटच उपयोग झाला पाहिजे.
मग आम्हाला पिऊ द्या की. ए
रागाच्या भरात दारू ओतून द्यायची नाही, पहिला नियम. मग तुम्हाला दारू प्यायला देतो, मान्य आहे का?
ऐका, हा मान्य आहे, मान्य. तुम्हाला दारू पाहिजे आहे ना? दारू पाहिजे. ए प्या, ए प्या.
जबर प्या.
थांब रे.
ए थांब, मी भरतो, थांब थांब, मी धरतो.
ए मला उठू दे, थांब थांब.
हा थांब, पी.
दारू पी. मिक्स पाणी, मिक्स पाणी, पाणी.
पी पाणी, हा पाणी होत रे, पाणी दे, पाणी पी.
दारू पी.
हा ए पी पी पी, ए थांब रे, पी पी पी, हा पी पी.
तुझं वय काय आहे? दारू भरतो, गलास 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 भरतो. थोडी थोडी थोडी. पी. हा
तशी प्यायची,
किती बाटली दे.
तशी प्यायची.
ए चेस. ए इकडे बघ, मला काय बोट घाला येत नाही यात. ए दाव. हा. आता आता
कडू याक लागले म्हणून मी थुकलो. मग तुमचं असं होऊन आतड्या लिव्हर खराब झाले जवान त्याच्यात तुमची लग्न कशी होईल?
नाही चकना
चकना संपलाय म्हण.
टाकणं दिलं तर आता संपलाय सगळा. तुम्ही काय ठेवलं?
तुम्ही आमच्या 1,500च्या आईला भंगी लावलाय तुम्ही.
आपण कुठनं आलोय एवढं लांब प्यायला?
कुठं आला
कुठं आला?
कुठनं आलोय?
2 क्वार्टर आणलेल्या सगळ्या संपवल्या. बाळा मी आणून देतो, पैसे दे. पैसे
देऊन टाक रे पैसे. तुमचा आमचा संबंध संपल.
आम्ही काकून नाव सांगणार आहे. बरं ऐक ऐका, ए तुमच्या पाय पडतो, ऐका.
तू ए काकूला काय नाव सांगतो
तुम्ही दारू पिली.
ए ऐका ऐका ऐका, तुम्ही स्टिंग प्या, तुम्हाला 5 रुपये देतो.
तुमच्या
5 रुपयाला किती काय?
अरे
ए उठ रे. ह्यांना काय ए ए
ए आमचं 1,500 रुपये गेले. बायको लय मारती, बायको मारती रे बाबा.
ही आपली काय छाटे वाकडं करणार आहे यांचं नाव. ए दारे तुला काय करायचं?
ए, नाही
आद्या
ए चल, तू काय करायचं तिकडे?
ए
बाटली बाटली बाटली.
ए
आम्ही आमची 1,500 रुपये दारू आहे, 1,500 रुपये दारू आहे
ए वटके,
ए आद्या,
आमची.
तू काय म्हणला?
आई घरी आपले फुकट पिऊन चालले ते आपल्यालाच ज्ञानी
तू
ए चल
आपल्याला ते ज्ञानी आपल्याला ते आपल्याला.
काय म्हणला? तू काय म्हणला?
ए जाऊ.
काकोला नाव सांगतो म्हणला ना तू?
नाही.
काय
एक तर द्या ही बाटली, एक तर द्या,
झटमारी गेला? काय म्हणला?
ए चल दोन्ही
एक तर द्या, एक तर द्या.
झटमारी गेला तू, झटमारी.
नाही नाही दादा, ऐक ऐका हो.
ओळखी आहे रे आई घरी.
बघ कुठं आली आई घालून आपली 1,500 रुपयाच्या आईला भंगी लावून गेली ती.
फुकट पिऊन लावलं लागा आता तू पण काय बसलाय लागा.
आता उद्यापासून आडा बदला लागते बाय आपला.
आता लागा तू लागा आणले असल्या आड्यावर लागा.
जाऊ दे बाबा, चल तुला आई घालून दुसरी आणू, चल पिऊ.
चुत्याचा बाजार झालाय सगळा. काय काय आता दुसऱ्या आणतो पैसे.
मला सांगू नको काय.
चिकनवाला फोन केलता? चिकनवाला फोन केलता का तू? सगळं मीच करत आहे काय घाले?
चिकन वाल्याला फोन करू आपण आपल्या भाकऱ्या तिथं 5 मिनिटापासून त्याला फोन लावू.
हा तुला भूक लागली का?
पकडले लागले लागला.
चला चला.
अरे चिकन वाल्याचा फोन आहे, चिकन वाल्याचा. हॅलो. अरे लगा कधीपासून लगा तुझ्या फोनची वाट बघतोय. अरे काय झालं? कोण सोन्या ना? किती? अरे बर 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 बर.
Thank you भाऊ, thank you, thank you भाऊ, thank you.
थोडी सी पी है, थोडी दिन की है. चल आज दिल शरण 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 हो गया.
शांत बस, घरी आलो, शांत बस. अरे शांत बस, खाण्यात आहे, शांत बस, घरी आलो. सोन्या, ए, सोन्या.
आयला ही बिवडी कशी काय आली आज इकडं?
अरे इकडं आहे ते. उभार इथं, उभार इथं. जेवण करून जा. शांत उभा, शांत उभा. एक काम कर, तुळशीला उभा इकडे, तुळशीला उभा, उभा उभा इकडे. उभा रे, हो, इकडे घर आहे त्याचं, इकडे घर आहे.
आउट ऑफ कंट्रोल सॉरी, आज इकडे कशी काय आली?
या म्हणले जरा, लय दिवस झालं गाठ भेट नाही.
बर.
चहा पाणी कर चाल म्हणलं.
बर बर, चहा पाणी.
मग हाय का नाही काय?
अरे कधीच नाही ती न आज आली ती कशी काय इकडे?
शिट्या लय वर झाल्या त्या घरात, काय विषय?
आईला ह्यांना कळलं काय?
पाहुणे बिवणी आली की काय?
हा आलती जरा.
आईला मग पाहुण्यांना चुरून चुरून होय, आम्हाला काय नाही काय?
5 किलो आणले, 2 किलो किंवा अर्धाभर खातेली.
नाही बाबा, तुम्हाला वाटायला लय खाताल नाही, खात नाही, जातो आम्ही.
हे चल.
ए जाऊ जाऊ दे, या या, चला चला.
हे दोस्त माझा जिगर आहे आपला.
आपला जिगर आहे.
अरे नीट जाप की.
हो बाई, येऊ का?
ए, चालेल.
चल चल.
A few minutes later.
चल चल, परत येऊ ना इकडं. आई घालव आईचा राडा ह्यांच्या. पाव किलो खाते म्हणलं, या आई घाली मला पाव किलो ठेवले ते 5 किलो म्हणलं. परत येऊ ना आई घाल्यावर इकडे परत.
बस बस बस.
खालचं दाना आजचा दिवस बाहेर पडलाय.
आता उद्या त्या सोन्याच्या आईला घोडा लावू.
एक हात पण आहे झोपू आता. उद्या काम आहे सोन्या. Good night.